राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. खरीपाच्या तोंडावरती सोयाबीनची आवक वाढली, दरामध्ये मात्र घसरण झाली. वाशिम जिल्ह्यातील चित्र, बाजार समित्यांमध्ये 10,000 क्विंटलची आवक झालेली असून सोयाबीन उत्पादक निराश झालेले आहेत. कारण सध्या स्थितीमध्ये सोयाबीनचे दर 4200 रुपये प्रति क्विंटल इतकेच मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशेचे वातावरण पसरलेले आहे. शेळी मेंढ्यांपेक्षा गाई म्हशीला मिळते पसंती. वाशिम जिल्ह्यामध्ये 12,863 लाभार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. दुधाळ जनावर वाटप योजना गाई म्हशींसाठी 6,155 तर शेळी मेंढींसाठी 6,045 अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. खाद्यतेल आयात शुल्क कपात, तेलबिया पिकांच्या मुळावरती पेरा घटणार, खाद्यतेल अभियानाला धक्का बसणार. चांदीचे दर पोहोचले 1 लाखांवरती तर सोन्याचे दर पोहोचले 97,000वरती. पीक नुकसानीचे सर्वेक्षण करून तातडीने मदत द्या, काँग्रेसची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. आसाममध्ये पूरस्थिती गंभीर झालेली असून 6.5 लाख लोकांना याचा फटका बसलेला आहे. मृतांची संख्या आता 17वरती पोहोचलेली आहे. 21 जिल्ह्यांमध्ये 223 मदत छावण्या प्रस्थापित करण्यात आलेल्या आहे. 288 मदत वितरण केंद्रे सुरू करण्यात आलेली आहे. तलाठ्याकडून पीक नुकसानाच्या पंचनाम्यास नकार, शेतकऱ्यांची तक्रार. सुकडीमधील प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून कृषी सहाय्यकाने केली तक्रार दाखल. एकच पीक रिपीट करणार तर ॲव्हरेज उत्पन्न सुद्धा नाही मिळणार. शेतामध्ये करा पिकांची फेरपालट, उत्पन्नही वाढते आणि जमिनीचा पोत सुद्धा राहतो कायम, तज्ज्ञांचा सल्ला. अपघात झाला, अपंगत्व आले, 296 शेतकऱ्यांना 5.95 कोटी रुपये मिळाले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेमधून मिळाला दिलासा. सोयाबीनला 74,000 तर कापसाला 84,000 रुपये प्रति हेक्टर पीक कर्ज मिळणार. खरीप हंगामासाठी पीक कर्ज दरामध्ये सरासरी 15% वाढ करण्यात आलेली आहे. शासनाकडून बँकांची उद्दिष्टे निश्चित. मेघदूत हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, हवामानाचा अंदाज करणार, नासाडी टळणार. क्षणाक्षणामध्ये होणारे बदल पिकांच्या आरोग्यावरती करतात परिणाम, तंत्रज्ञानासोबत जोड गरजेची. आता पाण्यापावसात रांगेत कोण भिजणार, 3 महिन्यांचे राशन एकदाच मिळणार. जून ते ऑगस्टपर्यंतचे धान्य वाटप जूनमध्येच होणार. लाभार्थ्यांना मिळणार मोठा दिलासा, शासनाच्या निर्णयाचे होते स्वागत. मनोरा तालुक्यामध्ये 30,000 हेक्टर क्षेत्रावर होणार सोयाबीनची पेरणी, कृषी विभागाकडून नियोजन पूर्ण, कपाशीच्या क्षेत्रात होणार घट. मालेगाव तालुक्यामध्ये पावसाची विश्रांती, मशागतीच्या कामांना येणार वेग. मृगामध्ये अपेक्षित पाऊस झाला नाहीतर खरीप पेरणी होईल की नाही याची शेतकऱ्यांना चिंता. वापसा मिळताच खरीपाची पेरणी होणार. माढ्यामध्ये उडदाला सर्वाधिक पसंती. मागील वर्षी 44,604 हेक्टर तर यंदा 47,589 हेक्टर क्षेत्रामध्ये होणार पेरणी. दिव्यांग प्रवर्गामधून मिळालेली नोकरी आता होणार फेरवैद्यकीय तपासणी, शिक्षण आयुक्तांचे आदेश. खोट्या प्रमाणपत्रधारक उमेदवारांना आता होणार थेट कारवाईचे आदेश.
गो ग्रीन ईमेलवरून आलेले बिल भरत 6138 वीज ग्राहकांनी मिळवली सूट. योजना ग्राहकांसाठी लाभदायक ठरत असल्याचा महावितरणाचा दावा. फळपीक विमा योजनेकरता फार्मर ID काढणे आता बंधनकारक असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपली फार्मर ID काढून घ्या. शेतकऱ्यांनो, पेरणीची घाई करू नका, खते तसेच बियाणे जातील वाया. नुकसान टाळण्यासाठी कृषी विभागाचे आवाहन. 100 ते 120 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्यानंतरच करा पेरणी. आता खरीपाच्या तोंडावरती बैलजोडी घेण्यावरती भर, किमतीही वाढल्या. शेतीच्या मशागतीसाठी बैलजोडीची गरज. आता आठवडी बाजार होतोय फुल. रखडलेल्या सिंचन प्रकल्पावरती मुंबईमध्ये पार पडली मेगा बैठक. आंतरराज्य प्रकल्पासाठी 11 ऑगस्ट रोजी तेलंगणा सरकारसोबत बैठक संपन्न. बिलोली परिसरामध्ये अवकाळी पावसाने शेकडो एकर पिकांचे नुकसान झालेले असून पंचनामे फक्त 3च गावांचे करण्यात आलेले आहे. भुईमुंग शेंगांना फुटले अंकुर, पाणी थांबल्यामुळे नुकसान झाले. अवकाळी पावसाचा बसला फटका. पाण्यामधूनच पीक काढणीसाठी शेतकऱ्यांना करावी लागते कसरत. भूम तालुक्यातील 680 शेतकऱ्यांना मिळणार अनुदानावरती सोयाबीन बियाणे. कृषी सेवा केंद्राद्वारे बियाण्यांचे वाटप सुरू. 5 दिवसांमध्ये करावी उचल. पात्र शेतकऱ्यांना पीक विमा द्यावाच लागेल, कृषी मंत्र्यांच्या आयुक्तांना देण्यात आले आदेश. फार्मर ID विना 7 जिल्ह्यांमधील 3 लाख शेतकरी प्रक्रियेबाहेर गेले आहेत. फळबागेच्या विम्याला आता ते मुकणार. 15 जूनपर्यंत प्रक्रिया अवलंबणे अशक्यच. ग्रामीण परिसरामध्ये 51,000 घरकुले साकारणार. 2 लाखांच्या अनुदानामधून अमरावती जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात 46,445 घरकुलांच्या लाभार्थींच्या खात्यावरती दुसरा हप्ता जमा करण्यात आला. खरीप हंगामाला तोंडावरती बोनस पदरामध्ये पडणार तरी कधी? घोषणा होऊन 5 महिने लोटले, शेतकरी आर्थिक व मानसिक संकटामध्ये. खरीप हंगामामधील 2024 या वर्षाकरिता नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आधारभूत धान खरेदी केंद्रावरून नोंदणी केलेल्या सर्व शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस जाहीर केला होता. शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. परंतु जवळजवळ 5 महिन्यांचा कालावधी लोटून सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बोनसची रक्कम अजून सुद्धा जमा झालेली नाही. यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. मत्स्य व्यवसायामध्ये गडचिरोलीला अग्रेसर बनवण्यासाठी प्रयत्नशील आहे. मंत्री नितेश राणे यांची सूचना. 5% निधी राखीव ठेवणार, तलावामधील गाळ उपसण्याचे दिले निर्देश. साहेब, आम्हाला बोनस कधी मिळणार? संतप्त शेतकऱ्यांचा सवाल. खरीप हंगाम संपल्यानंतर बोनस मिळून काय उपयोग? वर्धा जिल्ह्यामध्ये 787 रेशन दुकानामधून 10,10,000 कुटुंबांना 3 महिन्यांचे मोफत धान्य वाटप करण्यात आलेले आहे. पावसाळ्यामधील उपाययोजना जिल्हा पुरवठा विभागाकडून नियोजन पूर्ण, लाभार्थ्यांना मिळतोय मोठा दिलासा. यावर्षी तुरीचे भाव कमी, शुल्क मुक्त आयात धोरण जबाबदार. तूर यंदाच्या हंगामामध्ये 6,000 ते 7,000 रुपयांपर्यंत विकावी लागत आहे.
सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगासाठी 881 प्रकल्पांना कर्ज. वर्धा जिल्ह्यामध्ये 700पेक्षा जास्त उद्योग सुरू. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बँक अधिकाऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार. हमी भावाचं गाजर, कमी भावामध्ये खरेदी. शासकीय हमी केंद्र नावालाच आतापर्यंत केवळ 3000 क्विंटल तुरीची हमी दरामध्ये झाली खरेदी. मे महिन्यातील अवकाळीच्या भरोशावरती पेरणी करावी की नाही, शेतकरी पडले चिंतेमध्ये. बियाणे खते खरेदीसाठी शेतकऱ्यांची कृषी केंद्रामध्ये होते गर्दी. शेती मशागतीची कामे अंतिम टप्प्यामध्ये. पेरणीचा मुहूर्त साधणार कोणते नक्षत्र? बरेच शेतकरी बघतायत पेरणीसाठी पंचांग. नक्षत्रावरती पेरणी केल्यास भरघोस उत्पन्नाची अपेक्षा. 10 जून नंतरच पेरणी करा, कृषी तज्ज्ञांचा सल्ला. मान्सूनपूर्व पावसाचा फटका. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 19 शाळांची पडझड. आधी अनेक शाळांची दुरुस्ती रखडली, आता पावसामुळे पुन्हा 19 लाख रुपयांचे नुकसान झाले. नुकसानीचे पंचनामे त्वरित करा, उद्धव सेनेच्या शिष्टमंडळाने वेधले जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष. पंचनामे झाडानुसार करण्याच्या दिल्या सूचना. वीज बिलामध्ये ग्राहकाला एकरकमी 120 रुपये मिळणार सूट. वसुंधरेच्या संवर्धनासाठी गो ग्रीन सेवेचा पर्याय हे निवडण्याचे आवाहन. सांगली जिल्ह्यामधील युरिया घोटाळ्याबाबत कृषी संचालक आता ॲक्शन मोडवरती. स्थानिक अधिकारी कारवाई कधी करणार? अनुदानित युरिया घोटाळा थांबणार तरी कसा? सांगली जिल्ह्यामध्ये अवकाळीच्या फटक्याने 117 गावातील पिके झाले आडवी. 600 शेतकऱ्यांचे झाले नुकसान, 200 हेक्टरवर हानी. एप्रिलमधील नुकसानीची मदत नाही, मेची केव्हा मिळणार? अवकाळी पावसामुळे 2 महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे रखडले. एकत्रित अहवालानंतरच राज्य सरकारला प्रस्ताव पाठवण्यात येणार. बकरी ईदमुळे बोकडा भाव पोहोचला 60,000 रुपयांवरती. भवानीपेठ येथील लक्ष्मी बाजारामध्ये राज्यातील विविध भागांसह परराज्यातून सुद्धा बोकड दाखल. सातारा जिल्ह्यामधील फळबागा होणार अधिक सुरक्षित. जिओ टॅगिंगने अधिकृत नोंदणी. आपत्कालीन परिस्थितीमध्ये तात्काळ मदत मिळणार. बोगस कीटकनाशकांची विक्री करणाऱ्यांची गय होणार नाही, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचा इशारा. संकल्प अभियानांतर्गत नारायणगावला दिली भेट. ऑक्टोबरच्या नुकसानीची भरपाई तातडीने द्या, कृषी मंत्री यांची सूचना. महसूलनुसार कार्यवाहीचे विमा कंपनींना देण्यात आले आदेश. संत गजानन पालखी सोहळा तब्बल 750 किलोमीटरचा. शेगावहून होते प्रस्थान. येता जाता 54 दिवसांचा पायी प्रवास. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, मिलिंद सरतापे यांच्याकडून पालकमंत्री जयकुमार गोरे यांना देण्यात आले निवेदन. हंगाम सुरू होताना स्ट्रॉबेरी रोपांची प्रतीक्षा, लागवडीचे नियोजन कोलमडले, शेतकऱ्यांची आता वाढली चिंता. सेस फंडामधून 50% अनुदानावरती साहित्य वाटप, अक्कलकोट पंचायत समितीचे अर्जासाठी करण्यात आले आवाहन. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2.75 लाख शेतकऱ्यांकडे नाही फार्मर ID. शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर आपले फार्मर ID काढा, अन्यथा कुठल्याही योजनांचा लाभ मिळणार नाही.
थकीत गाय दूध अनुदान तातडीने अदा करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचना. गोकुळ चेअरमन नावीद मुश्रीफ यांची सदिच्छा भेट. स्मार्ट मीटर बसवण्यास सांगलीमध्ये विरोध, अनेक ठिकाणी बसवलेले मीटर काढण्यास भाग पाडले, पालकमंत्री यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भात पेरणी लांबणीवरती, भुईमुंग सुद्धा कुजला, वडवाचा पश्चिम भागाला बसला दणका, शेतकरी झाले चिंताग्रस्त. आघाडीच्या नेत्यांना टाळून गोकुळच्या अध्यक्षांनी घेतली महायुती नेत्यांची भेट, गोकुळला सर्वतोपरी सहकार्य करू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा शब्द. राज्यामध्ये पुढील 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडासह पाऊस. हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी. मान्सूनचा प्रवास धीम्या गतीने वाढणार. येलो अलर्ट जारी करण्यात आलेले जिल्हे कोणते आहेत बघा. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, धुळे, पुणे, पुणे घाटमाथा, जळगाव, नाशिक, सातारा, सातारा घाटमाथा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम अशा अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. थकीत गायदूध अनुदान तातडीने अदा करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सूचना. 41 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा. आरसीबीच्या विजयाला लागले गालबोट. बंगळुरूमध्ये चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर चेंगराचेंगरीमध्ये 11 जण ठार झालेले असून अनेक जण जखमी झालेले आहेत. गर्दी नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचे सांगितले जात आहे. 300 रुपयांमध्ये गणवेश अशक्य, अनुदान वाढवण्याची केली जाते मागणी. नवीन पटसंख्या, जुना निधी, शाळांना वाटपामध्ये होत आहे अडचणी. 2 टप्प्यांमध्ये होणार जातीनिहाय जनगणना. 1 मार्च 2027 मध्ये होणार सुरुवात. बर्फाळ प्रदेशासाठी ऑक्टोबर 2024चा मुहूर्त. 44 लाख जणांच्या हाताला उत्पन्न कमवण्याचे साधन. देशाचा बेरोजगारीचा दर घटून 6.9% आला, 32 महिन्यांचा नीचांक. तर विद्युत उपकेंद्राला कुलूप ठोकणार, प्रहारचा इशारा. वारंवार वीज पुरवठा होतोय खंडित. महावितरणाच्या कार्यकारी अभियंत्यास निवेदन देण्यात आले. मोफत बियाणे वाटपाबाबत शेतकरी आहेत संभ्रमामध्ये, अजूनसुद्धा वाटपाची ठोस सूचना देण्यात आली नाही. प्लास्टिक ताडपत्रींच्या खरेदीसाठी ग्राहकांची उसळली गर्दी, दुकानदारांची होते चांदी. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटणार, सप्टेंबरपर्यंत नो टेन्शन, मुबलक चारा असल्याचा पशुसंवर्धन विभागाचा दावा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.